उन्हाळ्यात जेव्हा आंब्याचा हंगाम सुरू होतो तेव्हा घरोघरी ह्या रेसिपीचा गोड सुगंध दरवळतो. गोडसर आंब्याचा रस आणि थंडगार चक्का हे एकत्रित झालं की तयार होतं आपलं पारंपरिक चविष्ट असं आम्रखंड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला दह्यापासून चक्का तयार करायचा आहे. त्यासाठी मलमलच्या कपड्यात किंवा कुठल्याही कॉटनच्या सुती कपड्यात आपल्याला दही टाकून हे रात्रभर ठेवायचं आहे, जेणेकरून दह्यातलं सगळं पाणी निघून जाईल. मी इथे 1.5 ते 1.75 लिटर घरचं घट्ट दही वापरलेलं आहे. चक्का तयार करण्यासाठी आपल्याला फारसं आंबट दही नकोय. दही कपड्यात काढलं की अशा प्रकारे पाणी सगळं निथळून जातं. आता हे आपल्याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ताट किंवा कुठलीही वजनदार गोष्ट आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे. फ्रीजमध्ये रात्रभर हे दही ठेवल्यानंतरून तुम्ही पाहू शकता किती छान चक्का तयार झालेला आहे. पाणी सगळं निथळून गेलेलं आहे. इथे आपल्याला चक्का हलकासा ओलसर पाहिजे, खूप कोरडा नकोय. जर तुमचा चक्का खूप कोरडा झाला असेल तर आम्रखंड करताना 1 ते 2 चमचे दूध घालायचं. इथे तुम्ही पाहू शकता 1.5 ते 1.75 लिटर दह्यामध्ये आपला अर्धा किलोपेक्षा जास्त चक्का तयार झालेला आहे. इथे 520 ग्राम चक्का तयार झालेला आहे. आता आपल्याला 2 आंब्यांचा गर काढून घ्यायचा आहे. आम्रखंड करताना शक्यतो हापूस किंवा कोणत्याही चांगल्या क्वालिटीचा आंबा वापरायचा. गर काढून झाला की त्यात 5 ते 6 वेलचीच्या बिया घालायच्या आहेत आणि हा गर पाणी किंवा दूध न वापरता अगदी घट्टसर मिक्सरवर काढून घ्यायचा आहे. हा घट्टसर गर आता पिठी साखरमध्ये घालून छान एकजीव करून घ्यायचा आहे.
आता आपला चक्का देखील आपल्याला छान फेटून मऊसूत करून घ्यायचा आहे. चक्का छान मऊसूत फेटून झाला की त्यात आपल्याला पिठी साखर आणि आंबा आपण जे एकजीव केलं होतं ते हळूहळू घालून फेटून घ्यायचं आहे.
चक्का, आंब्याचा गर आणि पिठी साखर हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. कुठल्याही गाठी राहिल्या नाहीत पाहिजे. ह्याचा रंग आणि कन्सिस्टन्सी किती सुरेख आहे बघा, अगदी घट्ट आहे कन्सिस्टन्सीसुद्धा. आपल्याला असाच चक्का हवा आहे. आता ह्यामध्ये बारीक काप केलेले पिस्ते किंवा कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालून छान मिक्स करून घ्या. फक्त अर्धा किलो चक्का वापरून आपलं इथे 1 किलोपेक्षाही जास्त आम्रखंड तयार झालेला आहे. आता हे तयार झालेलं आम्रखंड झाकण लावून कमीत कमी 2 ते 3 तास आपल्याला हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. सजावटीसाठी वरून अजून थोडासा पिस्ता घाला. आणि आपलं चविष्ट थंडगार आम्रखंड तयार आहे. ह्याला पुरीबरोबर सर्व्ह करा आणि ह्याचा आनंद घ्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एक नवीन आणि चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय.